श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी, सभासदांनी व्यक्त केल्या तीव्र भावना. गणपतराव पाटील यांनी स्पष्ट केली विस्तारीकरणामागील भूमिका. श्रीदत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीनं आज राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर, सैनिक टाकळी, जुनी दानवाड, नवे दानवाड, टाकळीवाडी तर दत्तवाड येथील दत्त मंदिरामध्ये संवाद सभा घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. सर्व गावच्या सभासदांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी अशा तीव्र भावना व्यक्त केल्या.
श्री दत्त कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील एकशे अठरा गावांमधील तीस हजाराच्या वर शेतकरी कारखान्याचे सभासद आहेत. या सभासद शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी अर्ज भरण्यापूर्वी संवाद दौऱ्याच्या माध्यमातून प्रचाराचा धडाका लावला. या प्रचार संवाद दौऱ्यात शेतकरीही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पाठिंबा व्यक्त करत आहेत. गणपतराव पाटील यावेळी म्हणाले, दत्त कारखाना परिसरामध्ये क्षारपड मुक्तीचे काम मोठ्या प्रमाणात झाले आहे. आगामी काळात या शेतजमिनीमधून ऊस उत्पादन वाढणार आहे. याचा विचार करून कारखान्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त ऊसाचे गाळप व्हावे, कार्यक्षेत्रातील ऊस बाहेर जाऊ नये आणि गाळप कमी वेळेत व्हावा हा उद्देश ठेवून विस्तारीकरण केलं आहे. यामध्ये वैयक्तिक अथवा संचालक मंडळाचा कोणताही स्वार्थ नाही. संचालक मंडळ स्वच्छ, पारदर्शी आणि विश्वासाला पात्र राहण्यासारखेच काम करत आहे. कारखान्याच्या वतीनं पाणी, माती आणि पाणी परीक्षण मोफत करून शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये वाचवले जात आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर मशिनरीच्या माध्यमातून पाणी, माती, पाणी परीक्षणाच्या अद्ययावत यंत्रणेचा आणि विविध योजनांचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांगाने विचार करून सत्तारूढ गटाला पाठबळ द्यावे असं आवाहनही केलं आहे.
प्रत्येकाच्या डोक्यात आहे तरी सांगतो, तुम्ही दहा ते पंधरा केले मान्य आहे, पंधरा हजार केलेले तुम्ही जर पंधरा हजार तुमच्या बँकेत नेऊन ठेवला तर आठ टक्क्यानं त्याचं व्याज किती होतंय विश्वासराव? बाराशे रुपये वर्षाला. मग आम्ही इथं तुम्हाला शंभर किलो साखर देतोय आणि एक हजार मध्ये शंभर किलो साखर मिळते. आज मार्केटमध्ये तुम्ही गेला तर चाळीस रुपये किलो आहे, म्हणजे चार हजार रुपयाची साखर आम्ही एक हजार मध्ये देतोय. इथं तीन हजार रुपये तुमचा फायदा आहे. एक लक्षात ठेवा, वीस ते बावीस टक्के तुम्हाला डिव्हिडंड आम्ही दिल्यासारखी ही गोष्ट आहे, म्हणून ते लक्षात घ्या की का. आणि दुसरं, आम्ही जे शेअरचे पैसे वाढवत असताना जनरल मीटिंग मध्ये ठराव करून घेतला. जनरल मीटिंग मध्ये ठराव करून घेतल्यानंतर आम्ही गव्हर्नमेंटकडनं परमिशन घेतली आणि मग ते करायला लागलोय. आणि हे करण्याचा हेतू देखील स्वतःच्या संस्थेचं भाग भांडवल वाढलं पाहिजे, तुमची पत निर्माण व्हायला पाहिजे. आज तुम्हाला मी सांगतो, बारा हजार टनाचं रोजचं क्रशिंग केल्यानंतर साखरेचं उत्पादन किती वाढणार आहे. आणि आज साखरेचं ऊस तुमचा कारखान्याला आल्यानंतर आम्ही चौदाव्या दिवशी पैसे देतो. साखर काही लगेच विकली जात नाही, वर्षभर गोडाऊनमध्ये ठेवावं लागतंय आणि जसं रेट येतील किंवा जसं कोटा मिळेल त्या पद्धतीने विकलं जात आहे. मग हे तुमचे पैसे द्यायचे असतील तर ती साखर निर्माण झालेली बँकेच्या ताब्यात द्यायला लागते आणि मग बँक पैसे देते आणि मग आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना देतोय. आणि बँकेकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात जर घ्यायचं असेल तर तुमचं भागभांडवल किती आहे, तुमची पत कशी आहे, तुमची अवस्था कशी आहे हे समजून घेऊन कर्ज देण्याचा प्रयत्न विश्वासराव करत असते. त्यामुळे हे भागभांडवल वाढवण्याचा प्रयत्न केलाय आणि कुठंही चुकीचं नाही, सर्व अंगांना स्वच्छपणे आहे. म्हणून मी मगाशी म्हटलं की तुम्हाला कोणाची काय शंका असेल, चर्चा असेल तर समजून घ्या. केलेलं आहे आणि साडेतीन हजार एकर मध्ये ऊस लागण केलेला आहे. मग हा ऊस केलेला म्हणजे ज्या पडलेल्या जमिनीत, त्या पडलेल्या जमिनीमध्ये ऊस निर्माण झालेला, बाहेर कुठं न जाता दत्त कारखान्यालाच यावं म्हणून आम्ही एक्सपान्शनचं काम केलंय. रोजचं बारा हजार टनाचं क्रशिंग करता येईल अशा पद्धतीने केलंय. वेळेत ऊस आला पाहिजे, आपल्या भागातला ऊस जास्तीचा झाला पाहिजे म्हणून एक्सपान्शनचं काम केलेलं आहे आणि एक्सपान्शन अत्यंत चांगलं झालेलं आहे. कुणाच्या हितासाठी, कुणाच्या स्वार्थासाठी, कुठल्याही पद्धतीचं नाही. तुम्ही कधीही कुणीही सभासद येऊन त्याची माहिती घेऊ शकताय, कारण व्ही एस आयच्या लोकांना समोर बसून कुठल्याही मशीनचे अमुक तमुक ओपन सगळ्या डायरेक्टरांच्या समोर चर्चा होऊन दर ठरले जातात. काही लोक काहीतरी म्हणतात, पण एक लक्षात ठेवा, मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळेला एक्सपान्शन केलं त्या दिवशी थोडा थोडा एक महिना लेट झाला, त्यामुळं क्रशिंग कमी झालं. मागच्या वेळी काही प्रसंगानुरूप आमचं क्रशिंग कमी झालं, पण या वर्षी आम्ही पंधरा ते सोळा लाख टन क्रशिंग करायचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि पंधरा ते सोळा लाख टन क्रशिंग झालं तर त्याच्यापासून होणाऱ्या बगॅसमुळं बॉयलरला म्हणजे आमच्या कोजनला वापरून वीज निर्मिती जास्ती होऊन विजेतून पैसे चांगले मिळणार आहे. मोलॅसिस तयार जास्ती होऊन त्याच्यातनं इथेनॉल होणार, इथेनॉल झाल्यानंतर देखील त्याच्यातनं पैसे चांगल्या पद्धतीने मिळणार. अशा सगळ्या अंगाने अभ्यास करून अत्यंत स्वच्छ दृष्टी ठेवून सगळ्या डायरेक्टरना विश्वासात घेऊन साखरचं टेंडर देखील डायरेक्टर सगळ्यांच्या समोर आम्ही चर्चा करून टेंडर ओपन करत असतोय. दुसरी एक गोष्ट सांगतो, काही लोक म्हणतात की आता दहाचं पंधरा हजार केलंय साखर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.